सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवे पुरवे प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव.
जोपर्यंत आपण ती करत नाही. हे वाक्य खरं करून दाखवणारे एकवीरा आईचे निस्सीम भक्त भास्कर दशरथ कोळी. वयाच्या 10व्या वर्षापासून ते इथे एकवीरा आईच्या दर्शनाला येतात. 1988 मध्ये त्यांच्या बाबतीत एक दुर्दैवी घटना घडली. एका अघोरी अपघातात त्यांच्या जीवावर बेतले होते. शुद्ध हरपण्यापूर्वीची त्यांच्या एकच गोष्ट लक्षात आहे, ती म्हणजे अपघातात जीवावर बेतल्यानंतर या संकटातून सोडवण्यासाठी त्यांनी एकवीरा आईचा धावा केला होता. डॉक्टरांनी आशा सोडली असतानाही त्यांच्या घरच्यांचे नवस आणि प्रार्थना एकवीरा आईने ऐकली आणि जीवावरचे संकट शरीराची एक बाजू निकामी करत टळले. तेव्हापासून ते आजही वर्षातून 4 वेळा आईच्या दर्शनाला आवर्जून येतात.
एकवीराईची आमच्यावर भरपूर श्रद्धा आहे. आम्ही हाक मारल्याबरोबर लगेच आईकडे येतो. आम्हाला इथं येऊन मला कमसे कम 40 वर्ष झाली मी येतो. माझा ॲक्सिडेंट झाला तरी पण मी कमी नाही केले यायचे. मला मित्रमंडळी बोलले आता एकविराला जायचं तर एकविराला जायचंच.
भास्कर कोळी देवीच्या 500 पायऱ्या एका पायाने अधू असूनही लिलया चढू शकतात. देवीवरची श्रद्धा आणि प्रेम यामुळेच ते घडत असावं. प्रत्येक वेळी त्यांची पत्नी किंवा कुटुंबातले काही सदस्य नाहीतर मित्रपरिवारातील सदस्य त्यांची सोबत करतात. शरीराची नाही तर मनाची ताकद श्रेष्ठ असते हे त्यांनी खरंच सिद्ध केलंय. एकवीरा आईवरचा त्यांचा दृढ विश्वास आजही त्यांच्या चेहऱ्यावरच्या हास्यावरून स्पष्ट झळकत असतो.
कधी कधी आम्हाला असं होतं का आईने बोलवलं आणि कधी कधी आम्हाला काहीतरी अडचण आली की असं वाटतंय की नाही जावं, पण असं वाटतं नाही गेलं तर पुढच्या महिन्यात आपण नक्की जाऊया असं, पण आम्ही नक्कीच येतो आईकडे. आई आहे तर आमची श्रद्धा भरपूर आहे.
जिथे आपल्यासारखी तिथे यांच्या या दुर्दम्य इच्छाशक्तीला आणि आढळ श्रद्धेला माझा सलाम.
उस माटी का वृक्ष नहीं जिसको नदियों ने सींचा है. मैं उस माटी का वृक्ष नहीं जिसको नदियों ने सींचा है. बंजर माटी में पल कर मैंने मृत्यु से जीवन खींचा है. मैं पत्थर पर लिखी इबारत हूं, मैं पत्थर पर लिखी इबारत हूं, शीशे से कब तक तोड़ोगे? मिटने वाला मैं नाम नहीं, तुम मुझको कब तक रोकोगे? तुम मुझको कब तक रोकोगे?
नशिबाचा खेळ सारा, पीडा जन्माची उभ्या, झुगारून जोखडाला उभारी घे पुन्हा. आडकाठी नियतीची जरी चकव्याच रान, वणव्यात धुमसून निघ मुसंडी घेऊन. तो डाव जुना पेटवुनी अंगार मना, घे भरारी अंबरात.
तुझ्या डोळ्यात सपना माझ्या काजळाचा भारीना, अक्ष लागू दे तुला देवाजीला नवसा वाहिना. तुझ्या नशिबाचले ना माझ्या कपाळीचं कुकू, तुला काळसाच्या कोपऱ्यात किती लपवू कसं जपू.
ए पांगलेल्या खोपट्याला तुझ्या काडीचा आधार, जरी निखाऱ्याच रान सुख घेईल आकार. गोंजरून नशिबाला उठ बेभान होऊन, तुझ्या वज्र मुठी मंदी तुझ्या सपनाची शान.
तू धाव रे मनी भावरे कवटाळुनी सपनाला, तू धाव रे मनी भावरे कवटाळुनी सपनाला.
तू धाव रे मनी भावरे कवटाळुनी सपनाला, तू धाव रे मनी भावरे कवटाळुनी स्वप्नाला.
तू विराट झुंजार अथांग सागर, रणवीर तुझ्या सारखा, दे आकार ह्या मनाला, स्वीकारुनी आव्हानाला.
तुझी हिम्मत मर्दा, तू रांगडा शिवबाचा छावा, हो सूर्य उद्याचा तू धगधगणारा, पेटू दे मनातून आग रे.
तू धाव रे, मनी भाव रे, कवटाळुनी सपनाला.
तू धाव रे, मनी भाव रे,
तू धाव रे मनी भाव रे, कवटाळुनी सपनाला.
तू धाव रे मनी भाव रे, कवटाळुनी सपनाला. तू धाव रे मनी भाव रे, कवटाळुनी स्वप्नाला.
धाव रे मनी भाव रे, कवटाळुनी सपनाला. तू धाव रे मनी भाव रे, कवटाळुनी सपनाला. तू धाव रे, मनी भाव रे, कवटाळुनी सपनाला.
तू धाव रे, मनी भाव रे,
तू धाव रे मनी भाव रे, कवटाळुनी सपनाला.
तू धाव रे मनी भाव रे, कवटाळुनी सपनाला. तू धाव रे मनी भाव रे, कवटाळुनी स्वप्नाला.
धाव रे मनी भाव रे, कवटाळुनी सपनाला. तू धाव रे मनी भाव रे, कवटाळुनी सपनाला. तू धाव रे, मनी भाव रे, कवटाळुनी सपनाला.
तू धाव रे, मनी भाव रे,
तू धाव रे मनी भाव रे, कवटाळुनी सपनाला.
तू धाव रे मनी भाव रे, कवटाळुनी सपनाला. तू धाव रे मनी भाव रे, कवटाळुनी स्वप्नाला.
धाव रे मनी भाव रे, कवटाळुनी सपनाला. तू धाव रे मनी भाव रे, कवटाळुनी सपनाला.
तू धाव रे मनी भाव रे, कवटाळुनी स्वप्नाला.
धाव रे मनी भाव रे, कवटाळुनी सपनाला. तू धाव रे मनी भाव रे, कवटाळुनी सपनाला.
वालूच्या वाटा तुफानी लाटा, दर्याला आयली भरती, जोडीला साजा साजण माझा, उदाणली मनी फिरती. नजर लागो ना कुणाची माझं इतकंच मग्न आई एकवीरा माझी माझी उभी पाठीशी हाय. आई एकवीरा माझी उभी पाठीशी हाय. राणी मी तुझी, राजा तू माझा, अजून पाहिजेल काय? फिरमाची गोरी दिलाची होरी, जोरी वलवत जाय. नजर लागो ना कुणाची मांज, इतकच मग्न हाय. आई एकवीरा माझी माझी उभी पाठीशी हाय. आई एकवीरा माझी उभी पाठीशी हाय. झुलली तुझी माझी जन्म गाठ झुलली, फुलली कशी गाली लाली गालान फुलली. लारान तुझ्या जीव हा माझा लाजून भिजून जाय. सुखाच्या सरी आयल्या घरी आईची कृपा हाय. नजर लागो ना कुणाची मांज, इतकच मग्न हाय. आई एकवीरा माझी उभी पाठीशी हाय. आई एकवीरा माझी उभी पाठीशी हाय. आई एकवीरा माझी उभी पाठीशी हाय.